हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी ब्लॉग शूट करायला घेतला, म्हटले चला आज ब्लॉग शूट करू, कारण 3-4 दिवस झाले ब्लॉग येत नव्हते. छोटीशी अपडेट तुमच्यापर्यंत शेअर करू दे. तर त्याच्यासाठी एकतर वातावरण थंडीचे, खूप जास्त थंडी पडली आणि लोणावळ्यातली थंडी म्हटलं तर सर्वांना माहीतच असेल कदाचित, कारण थंड हवेचं ठिकाण म्हणून लोणावळ्याला ओळखलं जातं. तर दिवस आहे सोमवारचा, सकाळी लवकर उठलेत आज, पुन्हा जॉबवरती जायचं आहे म्हणून धावपळ चालली आहे. म्हटले चला सकाळच्या कामाला सुरुवात करू दे. आता टायमिंग झालं आहे 7 वाजलेत, कपडे धुवून झाले 7च्या आतमध्ये. पटापट सर्व, जास्त टाईम वेस्ट न करता पहिलं काम आवरते आणि त्याच्यानंतर तुमच्याशी गप्पा मारते.
माझा ब्लॉग जवळजवळ 4-5 दिवसानंतर आताशी येत असेल, कारण 4-5 दिवस मला एडिटिंगलाही टाईम भेटला नाही आणि शूटलाही कंटाळा करते, कारण खूप जास्त कंटाळल्यासारखं होतं. जॉबवरनं आले की त्याच्यानंतर असं वाटतं की पटकन कामं आवरावी आणि झोपून जावं, की कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा असतं की सकाळचं लवकर उठून आवरणं वगैरे, तर त्याच्यासाठी. तर आता दिवाळी संपलेली, त्यामुळं सर्व निवांत झालेले आहे. तर छोटी मोठी कामं असतात, तर ती घरातली आपली ती रेग्युलर सध्याचं रुटीन चाललेलं. आणि दररोज दररोज काय दाखवावं तिथून आल्यानंतर आणि तिथून जाण्याच्या अगोदर, कारण रेग्युलर तीच कामं, तेच सर्व रुटीन, तर त्याच्यामुळे थोडासा कंटाळा करते, एडिटिंगलासुद्धा टाईम भेटत नाही. तर उठल्याबरोबर पहिलं म्हटलं इथं हा जो अंगणाचा पॅसेज आहे तर तो साफ करून घ्यावा, कारण खूप जास्त कचरा कचरा वाटत होता. दिवस मला असं वाटतंय सोमवारचा होता, त्याच्यामुळे पहिलं इथं मी क्लीन करण्यासाठी घेतलं होतं. ह्या पॅसेजमध्ये कचरा साठला की संपूर्ण घराचं बॅकग्राऊंड जे आहे ते खराब दिसतं, म्हणजे सगळीकडं असं वाटतं कचरा वगैरे पडलेला आहे. आणि सध्या झाडांची पानगळती सुरू झाली आहे की काय माहिती, खूप जास्त प्रमाणामध्ये कचरा पडतो. तर त्याच्यामुळे पहिले इथं चकाचक करू दे म्हटले आणि त्याच्यानंतर, आणि आता सध्या थंडी खूप जास्त वाढली, एकदम कडाक्याची थंडी वाढलेली आहे. तर आजचा दिवस थोडासा आनंदाचा पण होता, थोडीशी मी नाराज पण झाले. आता नाराज का झाले तर पुढे सांगतेच. मी गेले जॉबवरती निघून, त्याच्यानंतर त्यांच्या काय मनात आलं आणि ते गेले आरवीला घेऊन आमच्या शेजारी जी अंगणवाडी, तर तिथं बसवण्यासाठी की थोडीशी तिला सवय व्हावी ह्या हिशोबाने. पण तिथे गेलं ते मला म्हटले अंगणवाडीमध्ये तिला घेऊन आले. गेल्यानंतर त्यांनी मला फोनसुद्धा केला की बघ कशी बसली वगैरे. इतकं मनाला खराब वाटलं ना, असं वाटलं की अरे मी माझ्या मुलीचा जो भले तो इथल्या शाळेत का असाना पण पहिला दिवस पाहू शकत नाही. तर पहिलं त्यानेच नर्वस होते, पण त्यातूनही म्हटले चला जाऊ दे, तिचे पप्पा आहेत, त्यांनी व्यवस्थित तिला खायला वगैरे घालून सर्व गोष्टी आवरून वगैरे पाठवलं होतं. आपण दुपारच्या वेळेमध्ये जेव्हा आले त्यांनी आता तिला मारण्यामागचं कारण पण सांगते, सांगते म्हणण्यापेक्षा पुढे दाखवते. इतकं जास्त मनाला हुरहुर वाटले ना, असं वाटलं अरे कदाचित मी घरी नाही त्यामुळे तिला ह्या सर्व सवयी लागायला लागल्या ते का किंवा काय. आणि थोडंसं मग आपल्या बाळाला आपण कितीही मारलं तरी काही वाटत नाही, पण दुसऱ्याने हात जरी लावला ना तर खूप जास्त राग येतं. असं माझ्या एकटीचंच होतं की काय माहिती, कोणी ओरडलेलंही सहन होत नाही आणि आपण मारलं तरी असं वाटतं चला बाबा जाऊ दे म्हणून. तर त्याच्यामुळे दुपारची थोडीशी तिला मारल्यामुळं त्यांचं माझं थोडंसं हे झालं. मग पुन्हा विषय येतो कुठे, तू घरी थांब, तू नसते म्हणून ह्या सर्व गोष्टी होतात, थोडंसं नीट लक्ष दे तर हे सर्व. तर आता मी बाहेरचं सर्व चकाचक क्लीन करून घेतलं. कपडे पहिलेच धुतले होते, पण त्या अगोदर पहिलं झाडून घेतलं जेणेकरून कपड्यावरती उडायला नको, तर त्याच्यामुळे. तर आता इथे सर्व कपडे सुकायला घातले आणि त्यामध्ये गेले, नंतर गेले घरामध्ये. सकाळचा काही ब्लॉग जास्त शूट करत बसले नाही, घरातली क्लिनिंग महत्त्वाची. अशी समोर एखादी काच असेल किंवा टेबल असेल ना, कितीही नाही म्हटलं तरी त्याच्यावरती प्रत्येकाची काही ना काही येऊन वस्तू पडते. तर दररोज ह्या काचेवरती तोच प्रकार होतो. तरी मी नेहमी ओरडत असते की ज्याची त्यांनी वस्तू, मग घड्याळ असेल, गॉगल असेल, प्रत्येकाने प्रत्येकाच्या जागेवर ठेवा, जेणेकरून पसारा दिसणार नाही. पण काही सवयीचा परिणाम सर्वांना, कोणी ऐकत नाही, किती नाही म्हटलं तरी त्याच्यावरती एक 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 करून अशी वस्तू साठतच जाते. तर आता इथं माझी सकाळची झालेली कामं, ह्या अगोदर सकाळचा जो नाश्ता होता तो तयार करून घेतला होता आणि त्याच्यानंतर ही सर्व बाकीची कामं करण्यासाठी घेतली होती. घरातली क्लिनिंग, बाहेरची क्लिनिंग, मग स्वतःचं आवरणं. तर ह्या सगळ्यामध्ये जातो माझा सकाळचा टाईम. तोपर्यंत आरवी झोपलेलीच असते. तर आता थोडंसं तिच्या उठण्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे लवकर उठली तर वेळेत जात जाईल, कारण तिला खाण्याची सवय लागावी. तर ह्याच हिशोबाने त्यांनी तिला थोडंसं अंगणवाडीमध्ये बसू दे की पोरांच्या नादाने ती खाईल. तर माझं इथलं आवरलं, त्याच्यानंतर मग मी आता माझ्या स्वतःचं आवरलं आणि त्यानंतर जॉबला जायची तयारी.
झाले माझं आवरून, घरातलं थोडंफार आवरायचं आहे, त्याच्यानंतर निघणार. आत्ता वाजलेत 8:45 झालेत आणि मग तिथून पुढे पुढचं आवरण्याची आणि मग डायरेक्टली ब्लॉग संध्याकाळी शूट करायला घेते.
संध्याकाळी घरी आल्यानंतर म्हटले तिचा मूड थोडासा फ्रेश व्हावा, तर त्याच्यासाठी तिला इथं गिफ्ट घेऊन आली होती. तर गिफ्ट काय, तिला एक टिफिन आणलेली आणि पाण्याची बॉटल आणलेली. म्हटले तेवढाच तिचा मूड खुश होईल एकतर, आणि जायला पण तिला स्कूलमध्ये छान वाटेल. जिथं अंगणवाडीमध्ये जाते तर तिथं खास तिन्ही जेवणाची सवय लागावी यासाठी खूप जास्त प्रयत्न चाललेले, कारण उद्या जेव्हा तिला मी स्कूलमध्ये पाठवल तर तिचं खाण्यापिण्याचं कसं, तर ह्या हिशोबाने. तर इथं तिला डब्बा दिला, तिला काय दिलं तेच नाही, तिची रिॲक्शन काहीच नव्हती दिल्यानंतर हातात.
आता मी आली आहे घरी. घरी आल्याबरोबर थोडं काम होतं तर तिकडे बाहेर गेले होते, म्हणजे इथं शेजारी. आता काम काय तर ते सांगते आल्यानंतर. इथं मला हे बघा, गिफ्ट दिसलं हे. ते आता लगेच ओपन करत बसत नाही. त्यांना भेटलंय वाटतं जिथं ते मटेरियल घेतात, तर त्याचं छान डब्बा दिसतोय काहीतरी. तर पहिला स्वयंपाक करून घेते, कारण आज सोमवार आहे, त्यांना भूक लागली असेल तर पहिलं जेवण महत्त्वाचं. थोडासा मूड अपसेट झाला, सकाळी उठले मूड चांगला होता, पण दुपारनंतर माझा मूड खूप जास्त अपसेट झाला आहे. बाहेर कोण आले काय माहीत.
घरी आले, आल्याबरोबर पाहिलं त्यांना काहीतरी गिफ्ट भेटलेलं होतं. म्हणजे जिथं मोबाईलचं मटेरियल घेतात होलसेल रेटमध्ये, तर दरवर्षी त्यांच्याकडनं काही ना काही भेटत असतंच. तर ह्या वर्षी छान असे डबे भेटले होते, तर ते पाहत होते. आणि त्यांनाही सांगितलं की कधी कधी होतं की लहान मुलांचा खूप जास्त राग येतो, पण म्हटलं रागाच्या भरात असा एखादा फटका आपण जो म्हणतो ना की जिवारी लागायला नको. माझी आई मला नेहमी म्हणते लहान मुलांच्या कधीही पाठीमध्ये आणि गालावरती मारू नये. आणि त्यांच्याकडून रागाच्या भरात तेच झालं, कारण ते मला तेच सांगत होते. फक्त तू येण्या अगोदर 15 मिनिट अगोदरच त्या विषयावरनं तिला ओरडलो होतो की बाबा असं नाही खायचं म्हणून, कारण तिला खूप जास्त सवय लागली माती खाण्याची, बाहेर जे दगडे आहेत तर ती खाण्याची. आणि जे आता मी पेंटिंग केलेली तर पेंटिंगचे जे पोपडे निघतात चुन्याचे तर ते खाण्याचे. तर त्याच्यामुळे नंतर 15 मिनिट अगोदरच तिला मी सांगितलं तर बाळा हे खायचं नाही म्हणून. त्यांनी ऑलरेडी तिला खाता नाही, पुन्हा 15 मिनिटांनी तोच प्रकार. त्यामुळे थोडासा त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी तिच्या मांडीवरती आणि पाठीमध्ये एक फटका बसला. तर त्याच्यामुळे मला खूप जास्त असं मनाला हुरहुर लागणं म्हणतात. माझं काही दुपारनंतर जॉबवरती लक्षच लागलं नाही, कारण मधल्या टाईममध्ये जेव्हा मी जेवायला आले तर तेव्हा हा सर्व प्रकार घडलेला होता. तर त्याच्यामुळेच थोडीशी नर्वस झाले, थोडीशी त्यांच्याबरोबर कटकट पण झाली की बाबा असं नाही करायला पाहिजे तर ह्या सर्व गोष्टी. पण तेही त्यांच्या जागेवरती बरोबर होतं. माझं फक्त एकच होतं, ठीक आहे मारा, त्याच्याशी प्रॉब्लेम नाही, तेवढं मी समजू शकते. पण थोडंसं एक तिच्या वयाप्रमाणे आपला राग आपल्यालाच महागात नको पडायला, तर म्हणून थोडा वेळ म्हटलं पटकन आवरते, कारण तिलासुद्धा घेतले नव्हते. दुपारी आले, तिचं ते सर्व रडा वरडा मारणं ते पाहिलं आणि लगेच जॉबवरती निघून गेले. आणि असं घरी असल्यानंतर बघा आपलं कामावरती मन लागत नाही, तर तसंच काही समाज झालं होतं. आणि आल्याबरोबर पण लगेच स्वयंपाकाला वगैरे लागायला लागतो. त्यामुळे ह्या गोष्टीचं कुठंतरी मनाला खूप हुरहुर लागते आणि वाईट वाटतं की बाबा मी तिला पूर्ण टाईम देऊ शकत नाही, मी कुठं कमी पडतेत का, चुकतेत का, तर ह्या गोष्टीचं सारखं माझं मनामध्ये चाललेलं असतं. पण ते मला म्हणतात ठीक आहे आत्ता एक ती लहान आहे म्हणून तू घरी थांबतेस, पण नंतरून ती जेव्हा स्कूलला वगैरे जाईल तेव्हा ती पण घरी नसणार आहे. पण ते सर्व गोष्टींच्या विचाराने मी इथं थोडीशी नर्वस झालेले होते दिवसभराच्या. आता इथं भांडी घासण्यासाठी घेतली होती, जेवण वगैरे सर्व झालं आणि आता भांडी घासली, किचन क्लीन केला, पुन्हा तिचं खाणंपिणं चाललं आणि त्यांनी मारलं. मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की हे सर्व केल्यानंतर ते सुद्धा काही असं खूप हॅप्पी नव्हते. थोडंसं मनाला वाटलं की अरे मी कुठंतरी चुकीचं केलं. आणि ते ह्या दरवाजाच्या मागे जो चुना तिने असा उखडला होता आणि खात होती, तर तोच आता ते इथे साफ करत होते. त्यांनी संपूर्ण क्लीन करून टाकला, जेणेकरून तिने पुन्हा तो खायला नको, तर त्या हिशोबाने.
ए इकडे ये बघ, खाऊ काढला, ये खायला तुला ये.
अरे पप्पा काय म्हणतात?
हो खाऊ खायचं का? ए खायचं का? ए खायचं का? हो हो, छान छान पापडी देऊ का? खायचा? खायचं का? खायचा?
खायचं आरवी? हा सर्व. हा
नाही अजून बाकी.
आरवी खाऊ खायचं तुला? पप्पा विचारतात आहे खायचा? झोप आली आता लगेच तिला. तेनाली रामा टॉवेल बाहेर ठेवून आले. तर आता माझं झालंय आवरून. आरवी कशी बसते? पप्पांनी मारलाच आरवीला पहिल्यांदा. तर हे बघा भेटलेलं गिफ्ट. गिफ्ट काय काय माहिती, मी उघडून दाखवते. मी पण पाहिलं नाही नीट अजून, फक्त दिसते की डब्बा वगैरे काहीतरी असणार असं. डेलुक्स दोन डबे दिसतात ते. हे बघा कलर छान आहे ना. पाण्याचं आहे. नळ पण आहे, पाणी न्यायचं वाटतं. आणि हा आपलं जेवण ठेवायचा डब्बा. हे काय छान आहे कलर पण. ठेवू का? डब्बा आणि पाणी न्यायचं वाटतं ते कदाचित भेटलंय ते. तर शॉर्ट व्हिडिओ काढते आत्ताशी वेळ भेटलाय शॉर्ट व्हिडिओ काढायला एक. तेवढ्यात तेवढं. दुसरं असं की माझ्या इन्स्टा फॅमिली जी आहे तर 40,000 इन्स्टा फॅमिली कंप्लीट झाली, फॉलोअर्स कंप्लीट झाले म्हणजे 40,000. तर आता उद्याच्या भाजीचाच टेन्शन आलं आहे. भांडी घाशीत होते तरी उद्या त्याच भाजीचा विचार चालला होता काय करायचा म्हणून बघते.
संध्याकाळची सर्व तयारी झाल्यानंतर म्हटले आता उद्याच्या भाजीची तयारी करीन. जेव्हा भाजी संपते तेव्हा मला आपला हा बेस्ट ऑप्शन असतो. जी अख्खी मसूर असते ती सुद्धा अशी म्हणजे फ्राय टाईप करायची सुकी, तर ते सुद्धा आवडीने खातात. मला काही फारशी आवडत नाही पण बाकीचे खातात म्हणून ती तिथे भिजण्यासाठी घालून घेतली. आणि त्यांनी किचन हॉल सॉरी बेडरूममध्ये खूप जास्त पसारा घातलेला होता. म्हणजे जे दरवाजा आहे त्याच्या मागच्या साईडची पापडी जे काढत होते, म्हणजे त्याचं असं होतं की पेंट लावायचं वरून, पण त्याच्या अगोदरच आरवीने काम चालू केलं होतं तिचं. आणि ते खूप जास्त प्रमाणातच खात होते, तिला काही त्रास व्हायला नको तर त्या हिशोबानेच त्यांचा ओरडा चालला होता. आणि त्यांनी ते सर्व असा पसारा काढून ठेवलेला. तर जवळजवळ झोपायला हा पसारा निघेपर्यंत 12 वाजले. तर असं होतं आजचं माझं मन नाराज होण्याचं खास कारण. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. म्हटले छोटीशी अपडेट तुमच्याशी शेअर करावी. बऱ्यापैकी त्यांनी काढलं होतं आणि जेव्हा संपूर्ण क्लीन केलं त्याच्यानंतरच त्यांनी झोपले. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चॅनलला असंच प्रेम द्या.